आपण धमाल पिक्चर बघितला असेल, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं गोव्यामध्ये डब्ल्यू के नीचे 10 करोड है, तो आज वो डब्ल्यू दिखाने वाला हूँ मैं आपको.
मागे घ्या, मागे मागे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आपण आलो आहे आता chapora fort इथे. गोव्यामध्ये हा एकमेव म्हणजे असा चांगला फेमस फोर्ट आहे. इथे Dil Chahta Hai पिक्चरची शूटिंग पण झाली होती. तर आपण जाऊन बघूया स्पॉट वगैरे तो कसा आहे. आणि हा पार्किंग एरिया आहे आपला आता इकडे पूर्ण 4 व्हीलर 2 व्हीलर वगैरे.
म्हणजे आम्ही पार्किंग एरिया.
तर चला आता वरती जाऊन बघूया कसा आहे किल्ला. तिथे असे शॉप्स लागलेले आहेत, म्हणजे आपण जेणेकरून नाश्ता, निंबू पाणी, नारियल पाणी, ज्यूस वगैरे काही घेऊ शकतो. इथपर्यंत आपण आलो आहे आता. डांबरीकरणचा रोड होता आणि इथे अशी खुली स्पेस आहे आणि आता इथून आपल्याला पायऱ्याने चढत जावं लागणार आहे. तर चला जाऊया.
पायऱ्याने आपण वरती चढत असताना आपल्याला थकवा तर खूप येणार, बट बाजूला समुद्र आहे बघा,
किती मस्त व्ह्यू दिसतोय ना बस.
त्याच्यामुळे हा नजारा बघून आणि इथून चालणारी थंडी हवा, त्याच्यामुळे आपल्याला थकवा थोडा कमी येणार. थकवा तर येणार, परंतु आपल्याला असं जाणवणार नाही तेवढं की म्हणजे एवढ्या पायऱ्या आपण चढून राहिलो म्हणून. बघू शकता किती सुंदर असा नजारा. हा आहे किल्ल्याचा मेन गेट, मेन दरवाजावरती आलेलो आहे आपण आता. आणि इथे पोचतपर्यंत म्हणजे जो डांबरीकरण रोड संपला होता तिथून पूर्ण 115 पायऱ्या आहेत ह्या. तर चला आता समोर आतमध्ये बघूया, किल्ल्याच्या आतमध्ये. आता आपण वरती आलो आहे मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता नजारा, पूर्ण ओपन प्लेस आहे इथे.
chapora fort म्हणजेच चापोरा किल्ला. हा किल्ला आधी शहापूर किल्ला या नावाने ओळखला जात होता, कारण आदिलशाही वंशाचा शासक आदिलशाह यांनी या किल्ल्याचे बांधकाम केले होते. त्याच्यामुळे या किल्ल्याला शहापूर असे नाव देण्यात आले होते. परंतु कालांतराने पोर्तुगीजांनी त्यांच्या राज्यामध्ये या किल्ल्याचे नाव चापोरा किल्ला असे ठेवले. या किल्ल्यावरती Dil Chahta Hai या मूवीची शूटिंग झाली होती, त्यामुळे हा किल्ला तेव्हापासून एक पर्यटन स्थळ म्हणून खूप प्रसिद्ध झाला आहे. या किल्ल्यावरून आपल्याला खूप साऱ्या बीचेसचे निरनिराळे दृश्य बघायला मिळते.
आपण आता येऊन फायनली पोचलो आहे जिथे दिल चाहता है पिक्चरची शूटिंग झाली. माझ्या मागे नजारा बघू शकता. हे बघा, इथेच याच ठिकाणी दिल चाहता है पिक्चरची शूटिंग झाली. मी सीन टाकतोय बघा.
कितनी खूबसूरत जगह है यार.
It's beautiful.
You know what, हमें हर साल कम से कम एक हफ्ते के लिए गोवा आना चाहिए.
डेफिनेटली यार. क्यों सिड? क्या सोच रहे?
देख रहा हूँ वो जहाज जो जरा देर बाद दिखाई नहीं देगा. जानते हो, हम तीनों उस जहाज की तरह हैं जो आज नहीं तो कल अपनी मंजिलों को ढूंढते हुए निकलेंगे. और हो सकता है कि हमारी मंजिलें अलग अलग हो.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला chapora fort पण एक्सप्लोअर करून झाला आहे. आणि इथूनच आता जे आपण खाली बीच बघत होतो त्या बीचचं नाव वॅगेटर बीच. आता आपण पायदळ पायदळ तिकडे जाणार आहोत. जस्ट 5 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. तर चला खाली उतरल्यानंतर आपण पार्किंग एरियामधून तिकडे जाऊया.